हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना?
मजेतच असणार.
मजेतच असायला पाहिजे. बघा आम्ही कुठे चाललोय आज, फिरायला चाललोय बाहेर. स्वाती बघा कशी नटली, जॅकेट बिकेट घालून, पाऊस येतो म्हणून बारीक बारीक.
थंडी वाजते ना बाहेर.
हम्म कुठं जायचंय मग?
आज आमचे आहो आम्हाला घेऊन चाललेत फिरायला, का आम्ही घेऊन चाललोय आम्हाला?
हम्म नाही, आमची स्वाती घेऊन चालली बघा फिरायला. आम्ही नाही नेत कुणाला फिरायला.
तर आता जातो आम्ही बाहेर फिरायला. फिरून आल्यावर सांगतो तुम्हाला काय काय फिरलो, कुठे कुठे गेलो, काय काय मज्जा केली.
हम्म आल्यावर सांगते का दाखवते कुठं चालले?
दाखवायचं जर झालं तर दाखवू पण.
बर बर बर, चालतंय मग. चला मित्रांनो, मग भेटूयात पुढे काय होतंय बघा. लय खुश आहे.
मग काय, अहो फिरायला घेऊन चाललेत ना, मग खुश असणारच.
कस काय? आहो फिराय घेऊन चालले तो त्यामुळं खुश आहे वय.
मग काय,
हा लय बोर झालं हिला म्हणून चाललोय बघा आता बाहेर.
आ, घरी बसून बसून बोर झालं मला, त्यात माझं वर्क फ्रॉम होम, मग बाहेर निघायला काही नव्हतंच.
हम्म आठवडा झाला बाहेर निघले नाही काय.
हा मग काय.
हम्म आता लय भारी वाटतंय हा.
हा, मग कुठं जायचं मग?
हम्म
नॉनव्हेज खायचंय का तुम्हाला?
तू खा की मग, तू खाणार असशील तर लगेच खायचं.
मी नाही खात नॉनव्हेज, vegiterian आहे ना मी.
का नाही खात? हम्म आज मला स्पेशल नॉनव्हेज पार्टी देणार आहे बघा स्वाती.
आणि हे मला व्हेजची पार्टी देणार आहे.
<laughs> बर चालतंय चालतंय.
काढा की हो धन्नो,
चालू की लगेच येते का?
चला लवकर, गडबड झाली मला. मग काय घालताल माझ्या अंगावर,
चालतंय.
जायच्या आधीच व्हायचा.
खा मसाला पापड खा,
तुम्ही घ्या की, घ्या मसाला पापड, कांदा लिंबू खावा.
घेणारच आहे. कांदा लिंबू ताव मार मस्त पैकी.
तुम्ही घ्या की मसाला पापड.
मी घेणारच आहे, तू खा. हा
काय हो, काय खाताय?
चिकन मटन अंडी
बघू बरं काय काय तुमच्या थाळीत, सांगा बरं काय काय आम्हाला.
चिकन आहे, अंडा आहे, आळणी पाणी, ही भाजी, गुलाबजामुन.
बर, माझं काय?
काय माहिती आम्ही.
पनीर आहे, पनीर आणि रोटी आणि मसाला पापड.
खा हेडू करत खा.
बोलवा की सगळ्यांना खायला.
या मित्रांनो खायला.
जेवण आता बडीशेप चालू खायला.
जेवले का पोटभर?
जेवणच आवडलं नाही मला, काय पोटभर.
कधी कधीची बडीशेप खाताय? कोणत्या हॉटेलला आलतो आपण? हॉटेल हॉटेलचा रिव्ह्यू चांगला देताय का वाईट देताय?
शौर्यवाडा. नको चांगला बी नको द्यायला, वाईट बी द्यायला. आपल्याला आवडलं नाही तर काय, बाकीच्यांचं माहित नाही.
काय खाल्लं तुम्ही?
रीलवरच फक्त नुसतं फेमस आहे.
ते तर आहे. मला पण इतकं खास काय नाही वाटलं बरं का.
हम्म
ॲम्बियन्स थोडा थोडा आहे चांगला.
हम्म फोटो बिटो काढा आहे बघा बाहेर.
बैल बिल लावलेत गावाकडचा फील यावा म्हणून.
हम्म
तर असं काही आहे हे हॉटेल. बघा तुम्हाला दाखवतो आम्ही. पेंटिंग केली आहे, वारली पेंटिंग. इकडे बॅक साईडला आहे.
पाऊस चालू झाला
पाऊस चालू झाला, आता भिजतो आपण.
आता, भिजतोय मग.
आता भिजायला कशाला थांबूयात आपण.
चल बाहेर, थांबायचं कशाला, लगे निघायचं मग.
भिजायला नको पण.
हम्म जायचं.
थांबा इथं बैलाजवळ दाखवते तुम्हाला त्यांना.
मला दाखव दे.
<laughs> म्हणजे थांबा.
करू काय
हा धरा, चला घरी घेऊन.
घरी घेऊन, घरी नाही का शेतात नाही, इकडे येत आहे इकडे येत आहे.
इकडं पण एक आहे.
हो इकडे पण आहे.
हा ह्यो ह्यो आवडला का तो आवडला?
फोटो काढते का माझा? अयो बाहेर दिसतो.
अहो
कुठं चालले घेऊन बैलाला?
घेऊन जायचं का ह्याला घरी आपण?
हम्म शौर्यवाडा.
जेवले का मग?
पोट भरून जेवलो मी.
कसं वाटलं मग जेवण?
इथं फोटो काढतो तुझा,
फोटो काढता का? व्हिडिओ काढता?
इथे फोटो काढतो तुझा. तुझा फोटो काढा ठेवलाय त्यांनी.
कशी दिसते मी सांगा.
मस्त दिसते, मस्त दिसते. काढू का फोटो?
तर फ्रेंड्स निघालोय आम्ही. कुठे चाललोय आपण?
जेवण करून चाललो घरला.
घरी चाललोय का?
हा मित्रांनो, जेवण काय एवढं खाचाल नाही बघा, लय मूड खराब झाला माझा तर.
बर. <laughs> मी तर चांगलं नॉनव्हेज आवडतं म्हणून नॉनव्हेज स्पेशल हॉटेलला घेऊन गेलो आम्ही.
मग काय
आमच्या एरियातलं स्पेशल हॉटेल होतं जरा शौर्यवाडा शौर्यवाडा म्हणून आम्ही तिकडे घेऊन गेलो.
हो.
पण आमच्या आहोंना तिथलं काय आवडलं नाही एवढं.
नाही, जेवढं नाव मोठं तेवढे बकवास आहे.
आणि व्हेज पण इतकं काही खास नव्हतं बरं का, अजिबातच नाही.
जाऊ दे, लय तारीफ नको करायला का नाही,
बरोबर आहे, ते तर आहेच.
नाहीतर हानतेले आपल्याला धरून. कसं वाटतंय गाडीवर मग?
चालतंय मग. आज मला तर लय भारी वाटतंय.
गारगार वाटतंय का?
तुम्हाला कसं वाटतंय?
बघा लय बोर झालती आज, बघा हो कशा हसते ते. फुल.
Thank you.
<laughs> शनिवार होय, शनिवार पर्यंत घरात कोंडून ठेवली होती बघा तिला.
काय हो? हा. मग असंच वाटत होतं मला जरा बाहेर जावं असं असं वाटत होतं. किती दिवस झाला आपण बाहेरच नाही गेलो.
मग काय तर आज मग बरं वाटतंय बघा, थोडा पाऊस झालाय, थोडं गार हवा सुटली.
मस्त आमच्या आहोत घरी होता, आहोत घरी होते. मग आम्ही संध्याकाळचा प्लॅन केला असं मस्त आणि आम्ही बाहेर मस्त निघलो. <laughs>
पुरवठ्यातून बाहेर निघलो असं म्हण.
<laughs> असं नव्हतं म्हणायचं मला.
हा. कसं म्हणायचं
अहो काय किती आवाज येतो त्या ट्रकवाल्याचा.
होतं? ट्रकचा आवाज येणारच की.
मग जाऊ दे त्या ट्रकवाल्याला, थांबा जरा.
हा. मग अजून काय
अजून काय नाही, मी मस्त.
मित्रांनो, सॉरी बरं का, आज काय व्हिडिओ टाकला नव्हता आम्ही.
हा, फर्स्टली सगळ्यांना तर व्हिडिओ साठी सॉरी.
हा
आज आम्हाला काय व्हिडिओ टाकायला टाइम नाही भेटला थोडस, तर त्याच्यामुळे सॉरी सगळ्यांना.
हा हा. मित्रांनो बघा, नाईट आउटला चाललोय बघा आता, थोडं फिरून यावं म्हणलं. बायको म्हणती लय बोर झाले, म्हणून आता चाललोय बघा फिरायला इकडे पुढं बघा.
आज तर कुठं घेऊन चालले फिरायला?
आता काय रस्त्याने उजेड ठेवावं का आता सगळीकड.
काय गाणं गुणगुणताय का माझ्यासाठी?
हा मग
म्हणा बरं गाणं माझ्यासाठी एखादं.
अरे बंद केला का परत हा?
अरे बापरे,
हा ना,
तिकडून चला, तिकडून आले की.
जातोय.
तर फ्रेंड्स, कुठे घेऊन आलेत आमचे हे आम्हाला बघा, कुठे घेऊन आला तो?
अचानक अचानक प्लॅन झाला, अचानक.
अचानक यांनी परत प्लॅन केला. जेवण झाल्यानंतर मला म्हणले घरी जातोय आपण, आणि कुठे घेऊन आले दुसरीकडे. कुठे आलोय आपण?
पिक्चरला आलोय, पिक्चर.
तर आम्ही आलोय मूवी बघायला. कोण कुठला मूवी?
कुठल्या मूवी? औरो में कहा दम.
<laughs> असं काहीतरी आहे, औरो में क्या दम है काहीतरी. अजय देवगणचा मूवी आहे, तो बघायला आलोय आम्ही.
हम्म कुठल्या मॉलला आले दाखव की,
आम्ही आलोय आयनॉक्सला, आमच्या घराजवळ आहे. तर हो, दाखवते दाखवते.
दाखव की मग. मित्रांनो बघा, आयनॉक्स मॉल कसा दिसतोय, राजवाड्यासारखा आहे का ना, एकदम मस्त पैकी जबरदस्त आहे बघा. इकडे कुठलं अपकमिंग मूवी आहेत बघा, रघुवीर येणार आहे, अजून कुठलं कुठले येणार आहेत
येणार आहेत अजून बरेच.
ते ऍडच दाखवायला लागलं ती.
थांबा ना, दाखवतात ते.
आहे बघा इकडून लेफ्ट आहे असं. किती स्क्रीन आहे त्या? सहा स्क्रीन आहे ते, तीन तिकडं चार पाच सहा स्क्रीन आहेत टोटल.
सहा स्क्रीन आहे.
हो का रघुवीर, रघुवीर हो का, हा येणार आहे.
स्त्री टू पण येणार आहे.
काय असला?
स्त्री स्त्री
स्त्री
स्त्री पार्ट टू.
स्त्री स्त्री पार्ट टू.
स्त्री नाही, स्त्री.
बघा बघा आता चाललोय आम्ही मस्त पैकी. आता काय इंटरमिशन झालं का?
हा बरोबर बरोबर.
इंटरमिशन झालं का चालू व्हायचा शो?
<laughs> इंटरमिशन झालं म्हणजे काय?
हम्म
इंटरमिशन मराठीत सांगा.
मला मराठी येत नाही ना.
इंग्लिश येते का तुम्हाला? मग इंग्लिश मध्ये काय म्हणतात तुम्ही सांगा की.
काय म्हणते मला नाही माहिती बाबा, तू सांग लवकर.
इंग्लिश मध्ये काय म्हणतात? इंग्लिश मध्येच इंटरमिशन म्हणतात. अहो
योगी तर काय ठेवलं बटाटे खायला.
बटाटे नाही, प्राईज वैसे.
फोटो काढू का तुझा?
असं फिरवा, आयनॉक्स दिसू द्या. खाली घ्या, खाली.
हा, आयनॉक्स दिसलं का?
हा हा, दिसतंय आता. तर आम्ही आयनॉक्स मॉलला आलोय. असं काही आहे इथे मध्ये दोन पाकळ्या बनवल्यात बसवायला, म्हणजे बसायला हो,
बसवायला का बसायला?
बसायला. दाखव की ते पाकळ्या.
हो काही पाकळ्या दिसल्या का पाकळ्या?
असं पे पेटल्स टाईप बनव.
आज एन्जॉय बरं का, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. हा
आमच्या आहोंनी मला एक छोट्याशा डेटवर आणलं मस्त.
डेटवर?
हा मग बाहेर फिरायला नेलं. आता मूवी चालू आहे आमचा.
होय,
डेटच म्हणतात की हो, movie date, movie date.
movie पण मस्त आहे, romantic Movie date आहे काय?
मग काय,
हा, म्हणलं लयच बोर झाली आज, सगळा थकवाच काढू आज.
मग
बघा अंधारात थांबलोय आम्ही रे बाबा. उघड उघड,
अहो चालू झाला.
चालू झाला, चालू झाला.
तर फ्रेंड्स, आलोय आम्ही फायनली घरी. रात्रीचे किती वाजता आहे तो?
किती वाजतात काय माहिती. ऍक्च्युली बारा वाजून गेलेले आहेत, साडेबारा वाजलेले आहेत.
साडेबारा होत आलेत आणि आम्ही घरी पोचलोय आता.
एन्जॉय करून खूप मस्तपैकी.
मस्तपैकी डिनर बाहेर, मूवी.
आता आता झोप झोप लागलेली आहे चांगली, डोळ्यावर झोप आलेली आहे, त्यामुळे आता आम्ही झोपणार आहे लगेच. आता पोहोचतोय आम्ही आमच्या घरी, लिफ्टमध्ये आहे मित्रांनो, आलोय आता.
तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
बाय काय बाय बाय.